नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या JOHAR ACADEMYमध्ये. आपण घेऊन आलो आहे असे महत्त्वाचे प्रश्न प्रश्नसंच जे वारंवार रिपीट होतात पोलीस भरती, वनरक्षक व इतर सरळ सेवेमध्ये. तर बघूया टाइम न वेस्ट करता आजचे प्रश्न. प्रश्न क्रमांक पहिला, आर्य महिला समाज स्त्री सुधारणा करिता टिंबटिंब यांनी स्थापना केली. तर आर्य महिला समाज सुधारणा कोणी स्थापना केली मित्रांनो? तर आर्य महिला समाज स्त्री सुधारणा पंडिता रमाबाई यांनी सुरू केली. ऑप्शन क्रमांक तीन आपला राईट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक दोन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला कोणता ग्रंथ त्यांच्या निधनानंतर प्रसिद्ध झाला? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लिहिलेला असा कोणता ग्रंथ आहे जो त्यांच्या निधनानंतर प्रसिद्ध झाला होता मित्रांनो? तुम्हाला जर आन्सर येत असेल मित्रांनो तर कमेंटमध्ये सांगायचे आहे. आणि हे सर्व प्रश्न हे I am P आहेत, ते दोन ते पाच सेकंदात असे आपल्याला आन्सर यायला पाहिजे असं रिव्हिजन आपण करून घेऊ. तर आपला राईट आन्सर असणार आहे मित्रांनो बुद्ध आणि त्यांचे धर्म हे ग्रंथ. ऑप्शन क्रमांक तीन आपला राईट आन्सर असणार आहे. विष्णू शास्त्री पंडित यांनी पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर यांच्या विधवा विवाह ग्रंथाचा अनुवाद मराठी भाषेमध्ये केला होता मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन आपला राईट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक चार, लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांनी लिहिलेल्या शपथपत्रे खालीलपैकी कोणत्या मासिकेतून प्रसिद्ध होत होती? तर लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांनी लिहिलेल्या शपथपत्रे खालीलपैकी मा-, कोणत्या मासिकेतून प्रसिद्ध होत होत्या मित्रांनो? ऑप्शन क्रमांक एक आपला राईट आन्सर असणार आहे प्रभाकर. प्रभाकर हे लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांच्या शपथपत्रे मासिकातून प्रसिद्ध होत होते. ऑप्शन क्रमांक एक आपला राईट आन्सर असणार आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक पाच, गोपाळ कृष्ण गोखले हे कोणत्या ठिकाणी झालेल्या काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष होते? तर गोपाळ कृष्ण गोखले हे कोणत्या ठिकाणी झालेले काँग्रेसचे अधिवेशनाचे अध्यक्ष होते मित्रांनो? तर गोपाळ कृष्ण गोखले हे बनारसमध्ये एकोणीसशे पाच मध्ये काँग्रेसचे जे अधिवेशन भरले होते त्याचे अध्यक्ष होते मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार आपला राईट आन्सर असणार आहे. नोट करून घ्यायचे मित्रांनो, व्हेरी I am P question आहेत.
व चॅनलला सबस्क्राईब करायचे मित्रांनो. आपण असे नवनवीन व्हिडिओ आणत असतो जे महत्त्व. प्रश्न क्रमांक सहा, सन अठराशे अठ्ठ्याहत्तर साली झालेल्या पहिल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? तर भारताचे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते मित्रांनो, जे अठराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये झाले होते? तर महादेव गोविंद रानडे हे सन अठराशे अठ्ठ्याहत्तर साली झालेल्या पहिल्या अखिल भारतीय मराठी संमेलनाचे अध्यक्ष होते मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन आपला राईट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक सात बघूया. महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन म्हणून कोणाला ओळखले जाते? तर आपला महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन म्हणून कोणाला ओळखले जाते मित्रांनो? महाराष्ट्राचे बुकर टी हे कर्मवीर भाऊराव पाटील यांना महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन म्हणून ओळखले जाते मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन आपला राईट आन्सर असणार आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक आठ, पुण्यात स्वतःच्या राहत्या घरी बालहत्या प्रतिबंधक गुन्ह्याची स्थापना कोणी केली? जी अगोदर बालहत्या व्हायची मित्रांनो, त्यासाठी पुण्यात स्वतःच्या राहत्या घरी बालहत्या प्रतिबंधक गुन्ह्याची स्थापना ही महात्मा ज्योतिबा फुले यांनी केली होती मित्रांनो. जी बालहत्या थांबवावी म्हणून ती ची स्थापना करण्यात आली होती मित्रांनो, जे प्रतिबंध लागावा त्याच्यावरती. ऑप्शन क्रमांक तीन आपला राईट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक नऊ, मुंबई येथे अठराशे नव्वद साली गिरणी कामगार संघटना कोणी स्थापना केली होती? तर अठराशे नव्वद साली मुंबई येथे गिरणी कामगार संघटना ही कोणी स्थापन केली होती मित्रांनो? नारायण मेघाजी लोखंडे. ऑप्शन क्रमांक एक आपला राईट आन्सर असणार आहे. नारायण मेघाजी लोखंडे यांनी मुंबई येथे अठराशे नव्वद साली गिरणी कामगार संघटना ही स्थापन केली होती मित्रांनो. प्रश्न क्रमांक दहा, ज्ञान प्रसारक सभा ही संघटना कोणी विकसित केली? तर ज्ञान प्रसारक सभा ही संघटना कोणी विकसित केली होती मित्रांनो? आपला राईट आन्सर असणार आहे डॉक्टर भाऊ दाजी लाड यांनी ज्ञान प्रसारक सभा ही संघटनाची विकसित केली होती मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन आपला राईट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक अकरा बघूया. हेल्मेट या नाटकाचे विकार विलासित या नावाने मराठी भाषांतर खालीलपैकी कोणी केले? तर हेल्मेट या नाटकाचे विकार विलासित या नावाचे मराठी भाषांतर खालीलपैकी कोणी केले होते मित्रांनो? गोपाळ गणेश आगरकर यांनी हेल्मेट या नाटकाचे विकार विलासित या नावाने मराठी भाषांतर केले होते मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक आपला राईट आन्सर असणार आहे.
नोट करून घ्यायचे मित्रांनो, व्हेरी I am P प्रश्न आहेत जे वारंवार रिपीट होतात सर्व सरळ सेवेच्या परीक्षांमध्ये. प्रश्न क्रमांक बारा, मराठी व्याकरणाचे पाणिनी म्हणून कोणाला ओळखले जाते? तर जी मराठी भाषा आहे, मराठी भाषेचे पाणिनी म्हणून कोणाला ओळखले जाते मित्रांनो? दादोबा पांडुरंग तर्खडकर. दादोबा पांडु पांडुरंग तर्खडकर हे मराठी भाषेचे पाणिनी म्हणून ओळखले जाते मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार आपला राईट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक तेरा, काव्य फुले आणि बाणवाकशी सुबोध रत्नाकर हे दोन काव्यसंग्रह कोणी लिहून प्रकाशित केले होते? तर काव्य फुले आणि बावनकाशी सुबोध रत्नाकर हे दोन काव्यसंग्रह कोणी लिहून प्रकाशित केले होते मित्रांनो? सावित्रीबाई फुले यांनी काव्य फुले आणि बावनकाशी सुबोध रत्नाकर हे दोन का काव्यसंग्रह लिहून प्रकाशित केले होते मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक आपला राईट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक चौदा बघूया. महात्मा फुले यांनी हंटर कमिशनरला टिंबटिंबसाठी शासनाने अग्रक्रम देण्याबाबत प्रस्ताव मांडला होता. तर महात्मा फुले यांनी हंटर कमिशनरला टिंबटिंबसाठी कशासाठी हे प्रशासनाने अग्रक्रम देण्याचा प्रस्तावना मांडला होता मित्रांनो? तर महात्मा फुले यांनी हंटर कमिशनरला मोफत आणि सक्तीचे प्राथमिक शिक्षण साठी शासनाने अग्रक्रम देण्याबाबत प्रस्तावना मांडला होता मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन आपला राईट आन्सर असणार आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक पंधरा, दादोबा पांडुरंग यांच्या कार्याचा गौरव म्हणून ब्रिटिश सरकारने कोणत्या पदवी दिली? तर दादोबा पांडुरंग यांना कार्य गौरव म्हणून ब्रिटिश सरकारने त्यांना कोणती पदवी दिली होती मित्रांनो? तर दादोबा पांडुरंग यांना राव बहादूर हे गौरव म्हणून ब्रिटिश सरकारने पदवी दिली होती. ऑप्शन क्रमांक तीन आपला राईट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक सोळा, लाला लजपत राय यांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी भगतसिंगने कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्याची हत्या केली होती? तर आपले जे जॉन सॉन्डर्स याची हत्या भगतसिंग यांनी केली होती मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन आपला राईट आन्सर असणार आहे.
प्रश्न क्रमांक सतरा, खालीलपैकी स्त्रियांसाठी कोणत्या स्त्रीने विदर्भातील स्त्रियां स्त्रियांकरिता पहिली रात्र शाळा सुरू केली होती? तर कोणत्या स्त्रीने स्त्रियांसाठी रात्रीची शाळा भरू भरावी अशी शाळा सुरू केली होती? जे दिवसा कामं वगैरे करतात स्त्रिया, घराचे सगळे सांभाळतात, त्यांनाही शिक्षणाचा महत्त्व कळावा किंवा त्यांनाही शिक्षण मिळावं यासाठी रात्रीची शाळा कोणी सुरू केली होती मित्रांनो? तर जाईबाई चौधरी यांनी स्त्रियांसाठी पहिली रात्रीची शाळा ही सुरू केली होती मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन आपला राईट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक अठरा, नाना शंकर शेठ यांची जस्टिस ऑफ पीस पदी कोणत्या साल नेमणूक केली आली होती? तर नाना शंकर शेठ यांची जस्टिस ऑफ पीस पदी कोणत्या साली नेमणूक झाली होती मित्रांनो? तर अठराशे पस्तीस साली नाना शंकर शेठ यांची जस्टिस ऑफ पीस पदी नेमणूक करण्यात आली होती मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन आपला राईट आन्सर असणार आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक एकोणावीस, जय जवान जय किसान घोषवाक्याची रचना कोणाच्या द्वारे केली गेली होती? तर जय जवान जय किसान हे घोषवाक्य कोणी दिले आहे मित्रांनो? तर जय जवान जय किसान हे घोषवाक्य आपल्याला लाल बहादूर शास्त्री यांनी दिलं आहे मित्रांनो. लाल बहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसान हे घोषवाक्याची रचना केली होती मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक आपला राईट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक वीस बघूया. शाहू छत्रपतींनी सर्व जाती धर्मातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या पहिल्या वसतिगृहाचे नाव काय आहे? तर शाहू महाराजांनी जी जाती धर्मातील सर्व विद्यार्थ्यांसाठी अशी सुरू केली होती वसतिगृहाचे ते नाव काय आहे मित्रांनो? जे वसतिगृह सुरू केले होती, जे सर्व जाती धर्माचे लोक हे शिकू शकतात, त्याच्यात राहू शकतात, अशी वसतिगृह त्यांनी निर्माण केली होती, तर त्याचे नाव काय आहे? तर व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंग ही त्यांनी सर्व जाती धर्मातील विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह सुरू केली होती मित्रांनो, जे शाहू महाराज यांनी. अरे प्रश्न क्रमांक एकवीस, पुण्यातील मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? जे पुण्यामध्ये मुळशी सत्याग्रह झाले होते मित्रांनो, तर त्याचे नेतृत्व कोणी केले होते? पांडुरंग सदाशिव बापट यांनी पुण्यातील मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व केले होते मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार आपला राईट आन्सर असणार आहे.
प्रश्न क्रमांक बावीस बघूया. गोपाळ गणेश आगरकर सामाजिक सुधारणाचा पुरस्कार कोणत्या साप्ताहिकातून करत असतात? गोपाळ गणेश आगरकर सामाजिक सुधारणेचा पुरस्कार हे केसरी साप्ताहिकातून करत असतात मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन आपला राईट आन्सर असणार आहे. नोट करून घ्यायचे मित्रांनो, हे सर्व प्रश्न सरळ सेवेमध्ये विचारले जातात, जे पोलीस भरती, वनरक्षक व एम पी एस सी मध्ये सुद्धा रिपीट होणारे प्रश्न आहेत. अतिमहत्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे मित्रांनो. प्रश्न क्रमांक तेवीस बघूया. सन अठराशे त्र्याहत्तर मध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना टिंबटिंबसाठी केली होती. तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी अठराशे त्र्याहत्तर मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना ही केव्हा केली होती मित्रांनो और कशासाठी केली होती? तर ब्राह्मणी वृत्ताच्या जुलमातून सामान्य माणसांच्या मुक्तीसाठी सन अठराशे त्र्याहत्तर मध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन आपला राईट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक ब्रिटिश सत्तेविरुद्ध संघर्ष करण्यासाठी प्रेरणा क्रांतिकारांना कोणत्या नाटकामुळे मिळाली? तर ब्रिटिश सत्तेविरुद्ध संघर्ष करण्यासाठी आपल्या क्रांतीवीरांना कोणत्या नाटकामुळे प्रेरणा मिळाली मित्रांनो? तर कीचकवध या नाटकामुळे आपल्या क्रांतिकारांना ब्रिटिश सत्तेविरुद्ध संघर्ष करण्यासाठी प्रेरणा मिळाली होती मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक आपला राईट आन्सर असणार आहे. आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायचे आहे व आपल्या गरजू मित्रांना शेअर करायचे मित्रांनो. प्रश्न क्रमांक पंचवीस बघूया. ज्ञान सिंधू आणि मित्रोदय या दैनिक वर्तमानपत्राची सुरुवात खालीलपैकी कोणी केली होती? तर ज्ञान सिंधू आणि मित्रोदय या दैनिक वर्तमानपत्राची सुरुवात कोणी केली होती मित्रांनो? वीरेश्वर छत्रे यांनी ज्ञान सिंधू आणि मित्रोदय या दैनिक वर्तमानपत्राची सुरुवात केली होती मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार आपला राईट आन्सर असणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे मित्रांनो आणि आपल्या मित्रांना शेअर करून द्यायचे व्हिडिओ. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.